प्रत्येक गावाला समृद्ध करणार, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेत डॉक्टर विजयकुमार गावित यांचा संकल्प. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शहादा येथे भव्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित उपस्थित होते. पंचायत राज व्यवस्थेला अधिक बळकट करणे, गावांच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या संकल्पना रुजवणे आणि शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे तळागाळापर्यंत पोहोचवणे या उद्देशाने ही कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गावातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाची योजना पोहोचली म्हणजे तुमची कार्यशाळा संपन्न झाली. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक, ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना नागरिकांपर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवावे. पंचायत राज हीच खरी ग्रामविकासाची किल्ली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे प्रत्येक गाव स्वयंपूर्ण, स्वच्छ, निरोगी आणि आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने पुढे जाईल. ग्रामपंचायतींनी योजनांची योग्य अंमलबजावणी करून लोकांचा विश्वास जिंकावा. यावेळी सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समिती सदस्य तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.